भारतीय बौद्ध महासभेच्या दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचा हा समारोप समारंभ आज दौंड येथे संपन्न होत आहे. या निमित्ताने संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी समाज टीव्हीशी बोलताना म्हणाले.
महाकारुणीय विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, the Buddhist society of इंडियाचे संस्थापक अध्यक्ष विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी अभिवादन. आज दौंड शहर आणि तालुक्याच्या वतीनं वर्षावासाच्या कार्यक्रमाचं सांगता समारंभ या ठिकाणी होत असताना आताच समता सैनिक दलाने या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. केंद्राच्या आदेशानुसार राज्य आणि जिल्हा इथून आम्ही या ठिकाणी आज काम करतोय. आज पूर्व भागाचे आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय रघुनाथ साळवे गुरुजी, त्याचबरोबर संस्कार विभागाचे मोहन रोकडे गुरुजी, दौंड तालुक्याचे अध्यक्ष माननीय सुमेध मौर्य, त्याचबरोबर दौंड शहर अध्यक्ष BY Jagtap, त्यानंतर आमचे दौंड शहराचे ज्यांनी धम्म हा दौंड शहरामध्ये आणला, खरं तर आमचे श्रद्धास्थान कालकथित शंकरराव सोनवणे दादा, BN कडे दादा, पांडुरंग मोरे, त्याचबरोबर आणखी जे असतील त्यांना या ठिकाणी खरं तर विनम्र श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि त्यांचे नातू जे काही शंकरराव सोनवणेंचे, ते आमचे इथं संजय सोनवणे ते आजपासून धम्म कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत. त्याचबरोबर श्रीकांत थोरात हे देखील सक्रिय कार्यकर्ते, अशी तरुण फळी या ठिकाणी आगामी काळामध्ये काम करील. आता तुम्हाला या ठिकाणी आमचे साळवे गुरुजी, मोरे गुरुजी आणि जगताप सर यांनी सांगितलंच आहे, बौद्ध धम्म हा दौंड शहरामध्ये गेली अनेक वर्ष हा अत्यंत चांगल्या पद्धतीने दिमागदार असा घराघरात पोहोचला आहे. फक्त केंद्राच्या आदेशाचं आम्ही पालन करत असतो, त्या पद्धतीने आम्हाला निश्चितपणे आगामी काळामध्ये आपण सांगावं, आम्ही ते आदेश शिर सावन्य म्हणून काम करूयात. आणि आता समाज प्रबोधनकार कालकथित शंकरराव सोनवणे सभागृहात सांगता समारंभ होणार आहे, त्या ठिकाणी मी माझा विचार व्यक्त करीन. परंतु आपल्या या सगळ्या विनंतीला मान देऊन दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर, पुणे जिल्हा, लोणी काळभोर इथून आलेल्या सर्व धम्मोपासकाचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.